चला, आज बनवते मी बिर्याणी. बासमती तांदूळ घेतलेले 2 वाट्या आणि ते धुवून घ्यायचे आपल्याला आणि पाण्यामध्ये मी भिजत ठेवते ते, म्हणजे तांदूळ भिजल्या जातात चांगले. आणि इकडे मी बघा फ्लावर घेतलेलं आहे, थोडं फ्लावर घेतलेले ते कापून घेते मी. कांदा घेतलेला आहे, तो पण उभा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण कापून घेतलेले आहे मी बारीक. आपण करतोय व्हेजिटेबल पुलाव, मस्त लागतो व्हेजिटेबल पुलाव आणि पटकन तयार होतो. आता बटाटे पण कापून घेते, शिमला मिर्च पण कापून घेतलेली आहे मी आणि वाटाणे पण घेतलेले आहे. फ्लावर थोडी मी गरम पाण्यातून काढलेली आहे. आता कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे. आपण तेलात पण करू शकतो, पण मी आज तुपाचा वापर केलेला आहे. खडे मसाले घेतलेले आहे, छोटी विलायची, मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे, तेजपान आणि कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला होऊ द्यायचा आहे आपल्याला थोड्या वेळ. नंतर फ्लावर टाकायची, शिमला मिर्च टाकलेली आहे. सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला, बटाटे, वाटाणे सगळं मिक्स करायचं आपल्याला आणि होऊ द्यायचं आहे थोड्या वेळ. सगळं परतून घ्यायचं आहे परत. आणि मी बघा कुकरमध्ये न करता मी कढईमध्येच केली आज पुलाव. आपण नेहमी कुकरमध्ये करतो, पातेल्यामध्ये पण करतो, पण मी कढईचा वापर केलेला आहे आज. आणि बघा आता टोमॅटो टाकलेले आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. थोड्या भाज्या आपल्याला होऊ द्यायच्या आहेत त्या.
आणि बघा आता आपलं झाले, आता तांदूळ टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे, सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया आपण. धने, जिरे, गरम मसाला सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे छान टेस्ट येते आपल्या पुलावला. खडे मसाले तर टाकलेलेच आहे आपण, त्याच्यानंतर छानच टेस्ट येते खडे मसाल्याने. परत एकदा सगळे मसाले ते सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि नंतर आपल्याला तांदूळ टाकायचे त्याच्यात. थोडी कोथिंबीर टाकलेली मी. परत मिक्स करून घ्यायचं. आणि आता तांदूळ टाकते. परत सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला, सगळ्या भाज्या, तांदूळ, मसाले. आणि आता मी गरम पाणी टाकलेलं त्याच्यात. आणि परत एकदा सगळं परतून घ्यायचं आहे, भाज्या, तांदूळ ते सगळं, म्हणजे छान पुलाव आपला तयार होईल. आणि मीठ टाकायचं आहे आणि परत झाकण लावून ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळ. आणि परत एकदा झाकण उघडून मी खालीवर करून घेते. वरचा भात पण आपल्याला शिजला पाहिजे, कारण आपण कढईमध्ये पुलाव तयार केलेला आहे. कुकरमध्ये लावल्यानंतर मग एकदा शिट्ट्या झाल्या का नंतर बघायची गरजच नसते. आता परत थोड्या वेळ आपण झाकण ठेवायचं आहे. बघा पुलाव आपला मस्त तयार झालेला आहे आणि एका ताटात आता काढून घ्यायचा आहे तो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर आपली पुलाव तयार झालेला आहे खाण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर टाकून देते मी वरून, म्हणजे छान वाटेल.